देशाप्रतीचं प्रेम विद्यार्थ्यांमध्ये रुजून सशक्त समाजाची उभारणी करण्यात शिक्षकांचं महत्त्वाचं योगदान. शिक्षक दिनाच्या पूर्वसंध्येला पंतप्रधानांचा शिक्षकांशी संवाद. सामान्य माणूस, कामगार केंद्रित उद्योग, शेतकरी, आरोग्य, अर्थव्यवस्थेचे प्रमुख घटक यावर भर देत जीएसटी दरांचं सुसूत्रीकरण करण्याचा क्रांतिकारक निर्णय. सध्याच्या चार स्तरीय करदर रचनेचे नागरिकस्नेही सोपा कर या घटकांतर्गत सुसूत्रीकरण. बारा आणि अठ्ठावीस टक्क्यांच्या स्लॅब आता रद्द. बावीस सप्टेंबरपासून नवीन रचना होणार लागू. आयुर्विमा आणि आरोग्य विम्यासह जीवरक्षक औषधांना जीएसटीतून सूट. श्रमकेंद्रित वस्तूंवरचा जीएसटी बारा टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी. सर्व प्रकारच्या कृषी उपकरणांवरील कर आता पाच टक्के. ग्राहकोपयोगी तसंच स्वयंपाकघरातील वस्तूंवरचा करही कमी. अतिउच्च तापमानातील दूध, पनीर, सर्व प्रकारचे भारतीय ब्रेड करमुक्त. वातानुकूलन यंत्र, दूरचित्रवाणी संच, लहान कार, मोटरसायकल यांच्यावरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के. या नवीन पिढीतल्या सुधारणा असून परवडण्याजोग्या किमती, वस्तूंचा वापर आणि आर्थिक कार्यक्षमतेला आणि उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी उचललेलं महत्त्वपूर्ण पाऊल. केंद्रीय अर्थमंत्री. जीएसटीमधील व्यापक सुधारणांमुळे आपल्या नागरिकांचं जीवनमान सुधारेल, पंतप्रधान. सर्व स्तरातून जीएसटी सुधारणांचं स्वागत. भारत दौऱ्यावर आलेले सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण द्विपक्षीय चर्चा. पाच सामंजस्य करार. जेएनपीएच्या नव्या टर्मिनलचं नरेंद्र मोदी आणि लॉरेन्स वोंग यांनी संयुक्तपणे केलं उद्घाटन. देशातला सर्वात मोठा कंटेनर टर्मिनल होण्याचा जेएनपीएला बहुमान. ओबीसी महासंघाच्या बारा मागण्यांना तत्काळ मंजुरी देत एका महिन्याच्या आत शासन आदेश काढण्याची मंत्री अतुल सावे यांची घोषणा. ओबीसी महासंघाचं साखळी उपोषण मागे. राज्य शासनाचा जी आर सरसकट आरक्षण नाही तर पुराव्यांसाठीचा निर्णय. या शासन आदेशामुळे गरजवंतांनाच आरक्षणाचा लाभ मिळेल, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि न्यूझीलंडचा मायकेल व्हिनस यांचा पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश.